요 밑에 파방사대야 눈깔 본분 아유, 쟤저 파우사대 여보파사대야 눈깔 본분 나가 야, 아 Salamat po na kayo na pala. eh. 나이들을

आता कासारोडण्या का गावात रोडने जे मिनी पूल जे आम्ही बांधपचं जो त्यांना जे हे सरकाराकडे जे निवेदन केले सरकार पंचायतीन आम्ही सांगलेले त्या जाग्यावर आम्ही उभे आहात आज लोकांची कशी हालत ती पळयात आज जे गेले जे हे सगळेकडे असे गाडये उभे आहात लोकांचे कामात वचपाचे हालत जाल्ले आहात लोक कसे कसे मुठीत घेऊन जीव घेऊन हे आपल्या कामायत्नात आहात आज तुम्ही पळतात हे कासारवडण्यात हेचे लक्ष घालपचं सरकारान म्हणून आम्ही वेळोवेळी सांगत आहात त्यांना आणि जर हेचे आमदारांनी आमचे येऊन आता प्रत्यक्षात हे पळपे असे आम्ही एक त्यांच्याकडे रिक्वेस्ट करतात हा कासारो गावात राहता माझे नाव महेश बाबली नाईक तर हंगा सद्या एअरपोर्टाचं उदक सोडले आणि आम आम्हाला रस्तो बंद जल असा ते कासरोड्या देऊळ वाड्यात थंडी रोड बंद जालो, भरग्यां नुकसान झाले आहेत शाळेत कसे वतले कदंबा बंद आहात गाडये बंद असतात आम्ही सगळे आता आमची गाई गुरु बंद आवतपाची त्यांना हांगा वयले एअरपोटाचे उदक सोडले आणि आम्हाला खूप नुकसान झाले आहे आमची शेती हांगा पुरी बुडान गेल्ली आहा शेतीचे नुकसान झाले आहात त्यांना सरकारन हेचे दखल घेऊची स्थानिक आमदार आमचे आल्लेकर सर आहात त्यांच्यानीचे विचार करून विचार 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 आमका न्याय दिवचो वर्षानिव हे एअरपोर्ट झाल्यावरच हे असे जाता त्या सगळ्यांनी त्रास झाले आहात सगळे आता लोक आहात आणि हे पण हे उदक असे भरलेले आहात शेतातल्या खूप वर्षाने भरले आहात असे पहिली एअरपोट आणि एअरपोर्ट उदक सगळे हा सोडले आणि आमकां नुकसान झाले त्यांना याचे सरकारान विचार करपाचो जी नुकसान जाता ती नुकसान भरपाई करून ती गेल्ली गेली सगळे आणि हेचे विचार करून ते हेचे न्याय दिवप आमच्या सुद्दां हाल जाता पाणी आमकां खूप त्रास जाता एम्बुलंस सुद्धा आमचे याचे वचांक मेळना रस्त्यासून आणि आमकां सगळे आमचे पाणी ते कितें ते वाट क्लियर करपाचो तशेंच आमचे हांगा हे देवळा कडेन उदक बसलेलं आहे ते फक्त मोपा एअरपोट महेश हांव ते मोपा एअरपोटाला जास्त वाढलेले आसा उदक आमकां समजे दिसता कित्याक वर्सान वर्सा इतले उदक भर आसले आणि आतांच हे फावटी भरू लागले मे गरमेंटान पोपे याच्यात लक्ष घालतो